सध्याचं राजकारण पाहता अनेक पक्षाकडून येणाऱ्या विधानसभेसाठी खूप हालचाली चालू आहेत आणि याच अनुषंगानं आपण सुद्धा आपल्या पक्षाला देगलूर बिलोली मतदारसंघाकडून उमेदवारी मिळावी त्याकरिता गेल्या अनेक दिवसापासून प्रयत्नशील आहात आणि त्यासाठी आपल्या सुद्धा हालचाली चालू आहेत, तर काय एकूण प्रतिक्रिया देता?
देगलूर विधानसभेची जागा शिवसेना उध्वव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडण्यात यावी म्हणून आम्ही गेल्या 1.5 महिन्यापासून मुंबई येथील आमचे शिवसेनेचे नेते, माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख मान्य श्री उद्धव ठाकरे साहेब, शिवसेनेचे नेते खासदार मान्य श्री संजयजी राऊत साहेब, शिवसेना नेते मान्य खासदार विनायकजी राऊत साहेब, विरोधी पक्षनेता मराठवाडा प्रमुख मान्य श्री अंबादासजी दानवे साहेब, शिवसेना संपर्क प्रमुख मान्य श्री बबनरावजी थोरात साहेब, माननीय खासदार नेते शिवसेना अनिलजी देशमुख साहेब, या नेत्यांना भेटून आम्ही सदरील जागा, देगलूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. इथं या मतदारसंघामध्ये 3 वेळेस शिवसेनेचा आमदार निवडून आला होता. पंचायत समितीवर 2 वेळेस सभापती होते, शिवसेनेचा नगराध्यक्ष होता, कृषी उत्पन्न बाजार समितीवर शिवसेनेचा सभापती होता, खरेदी विक्री संघावर सभापती होते. अशा अनेक भागा याच्यावर आमचा शिवसेनेचा भगवा या ठिकाणी डोलाने फडकत होता. देगलूर बिलोली मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्याने देगलूरचा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडण्यात यावे म्हणून शिवसेनेच्या नेत्याला भेटून तर आम्ही विनंती केलेलीच आहे. पण त्यासोबतच आमचे जे आघाडीमधील जे मित्र पक्ष आहेत, जे प्रमुख पक्ष आहेत, अशा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मान्य श्री नाना नाना पटोले साहेब यांना सुद्धा भेटून आम्ही सदरील जागा शिवसेनेला सोडण्याची विनंती केली. त्यांनी सुद्धा ती विनंती मान्य केलेली आहे. काँग्रेस सुद्धा सदरील जागा, देगलूरची जागा शिवसेनेला सोडण्यासाठी त्यांची तयारी आहे. अनेक जण या मतदारसंघामध्ये उत्सुक जरी असले तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जी माजी जिल्हा परिषद सदस्य मान्य श्री नागनाथ वाडेकर साहेब यांचं एकमेव नाव त्या ठिकाणी आघाडीवर आहे. यदा कदाचित जर ही जागा वरिष्ठाच्या आदेशानं त्यांनी बोलल्याप्रमाणे जर शिवसेनेला सुटली तर वाडेकर साहेबाला निश्चितच या ठिकाणी उमेदवारी भेटणार आहे. देगलूरची जनता या आजी आणि माजीला कंटाळलेली आहे, वैतागलेली आहे, चिडलेली आहे, संतापलेली आहे. त्यांच्या दलबदलूपणाला, त्यांच्या कोलांटोड्या मारणाऱ्याला जनता इथली वैतागलेली आहे, कंटाळलेली आहे. म्हणून देगलूरची जनता तिसऱ्या पर्यायाच्या शोधात आहे.
आपण आताच म्हणालात की म्हणजे पूर्वीपासून हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. प्रामुख्याने पाहता आता पक्षांचं विभाजन झालेलं आहे, बरोबर आहे? तर या पक्षाच्या विभाजनाचा परिणाम आपल्या या मतावरती होणार आहे का?
जरी गद्दारांनी गट स्थापन करून महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोडली असली तरी देगलूरमध्ये त्याचा काहीच फरक पडणार नाही. देगलूरमध्ये इन मीन 2-3 कार्यकर्ते काय ते शिंदे सेनेमध्ये गेलेले आहेत. बाकीची शिवसेना इथं भक्कमपणाने या ठिकाणी उभी आहे. जनतेच्या कोणत्या अडीअडचणीमध्ये प्रश्नामध्ये गेल्या 30 वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष रस्त्यावर आलेला आहे, लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे. म्हणून येथील जनता यापूर्वी सुद्धा आमच्या शिवसेनेच्या पाठीशी उभा होती, आशीर्वाद दिली होती. तसंच आशीर्वाद तसंच पाठिंबा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमच्या पाठीशी जनता उभी राहणार आहे. आणि या दलबंधूपणाला या दोघांना जनता कंटाळलेली असल्यामुळं तिसरा समर्थ पर्याय या ठिकाणी आम्ही देऊन तिसरा समर्थ पर्याय या ठिकाणी निवडून येणार आहे. आणि या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा भगवा निश्चित पडणार.
या दोन म्हणजे नेमकं कोण? या दोघांना कंटाळलेली आहे जनता म्हणजे नेमकं कोण?
आजी आणि माजी, आजी आमदार ज्यांना जनतेनं उर्वरित काळासाठी निवडून दिलेलं होतं तरी त्यांनी त्या ठिकाणी आमदार जनतेचा अपमान करीत राजीनामा देऊन भाजपवासी झाले. आणि जे भाजपमध्ये आहेत ते माजी आमदार सुभाष साबणे साहेब ते आता इकडे तिकडे
प्रयत्नात आहे तो.
प्रयत्नात आहे. त्या दोघांनाही देगलूर बिलोली मतदारसंघातील जनता कंटाळलेली आहे, त्यांच्या दलबंधूपणाला वैतागलेली आहे, संताप आहे. येणारी निवडणुकीची जनता वाट पाहत आहे. त्या निवडणुकीमध्ये वाट पाहणारी जनता त्या दोघांचं वाट लावायचा राहणार नाही.
एकूणच आता आपण सांगताय की आपला अजेंडा काय असणार आहे येणाऱ्या जे विधानसभा निवडणुकीमध्ये आपला उमेदवार उभा करणार आहात, या ठिकाणी तुमचे उमेदवार सुद्धा उपस्थित आहे, तर काय नेमका अजेंडा काय तुमचा, कोणत्या मुद्द्यावरती तुम्ही ही निवडणूक लढवणार आहात?
जनतेची सेवा करणे, गोरगरीब दीनदलितांना जे जनते जे शासनाची जे योजना आहे त्या योजना त्या जनतेपर्यंत पोहोचणे, MIDC कार्यान्वित करणे, अनेक MBBS सारखे कॉलेज या ठिकाणी आणणे. अहो लेंडी प्रकल्प किती वर्षापासून पेंडिंग आहे? कोणता लोकप्रतिनिधी लेंडी प्रकल्पाविषयी काय आवाज उठलेलं, विधानसभेत आवाज उठलेलं, खासदारांना आवाज उठलेलं, किती वर्षापासून लेंडी प्रकल्प प्रलंबित आहे. रेल्वेचा प्रश्न, निवडणूक आलं की आम्हाला रेल्वेचं आश्वासन दिल्या जाते, निवडणूक आलं की रेल्वे आल्याचं बॅनर त्या ठिकाणी लावल्या जाते, पण रेल्वेचा अजून प्रश्न सुटला नाही, ना लेंडी प्रकल्पचा सुटला नाही, ना MIDCचा सुटला नाही. बेरोजगारी अत्यंत वाढलेली आहे, वरचेवर गरीब गरीब होत चाललेला आहे. जनतेला या ठिकाणी न्याय नाही, कोणता विकास नाही. फक्त निवडणूक आलं की देगलूरची जनता या नेत्याला आठवते, निवडणुका संपलं भाड में जाई जनता आपना काम बनता, असं या ठिकाणी आजी आणि माजी आमदारांना केल्यामुळं देगलूरचा विकास या ठिकाणी झाला नाही. आज उदगीर सारखा तालुका जिल्हा होण्याच्या तयारीत आहे आणि आमचा तालुका अजून जिथल्या तिथं मागासलेला आहे, अजून जिथल्या तिथं विकासापासून कोसो दूर असलेला आहे. फक्त यांनी केली यांची आमदारकी, माझं आमदारकी माझा परिवार, माझी आमदारकी माझं घर, एवढंच यांनी ते आमदारकीचं कार्यक्षेत्र ठेवलंय. मतदारसंघामध्ये यांचं कार्यक्षेत्र काही विकास काही केला नाही, म्हणून यांची जनता यांना धडा शिकवला.
आपण असं म्हणालात की आता की यापूर्वी शिवसेनेचा झेंडा फडकलेला होता, शिवसेनेचे आमदार, तत्कालीन आमदार जे माजी आता आमदार म्हणून आहेत असे सुभाषराव साबणे, ते तुमच्या पक्षाकडून लढले होते आणि त्या काळामध्ये विकास का झाला नाही? कारण ते प्रामुख्याने ते तुमचेच होते त्यावेळेस, तर मग का विकास झाला नाही, का तुम्ही करून घेतलं नाही?
नाही. तेव्हाच्या काळामध्ये तेव्हाचे जे आमचं तत्कालीन सरकार होतं, जे युतीचं शासन होतं, देगलूर बिलोली मतदारसंघाच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी त्या ठिकाणी वितरित केलेला होता, दिलेला होता. पण टक्केवारीमुळं त्या विकास कामाची वाट लागली, रस्त्याची वाट लागली, भ्रष्टाचारामुळं त्या ठिकाणी वाट लागून गेली. म्हणून जो विकास त्या ठिकाणी रस्ते झाले, कामं झाले, ते निकट दर्जाचे झाले. विकास करण्याऐवजी त्यांनी भकास केलेला आहे. फक्त टक्केवारीचं राजकारण, काही दिली भगत करून आधा तेरा आधा मेरा, आवो चोरो बांधो बारा, आधा तुम्हारा आधा हमारा, ही नीती अवलंबल्यामुळं देगलूर तालुक्याचा विकास आमचे या ठिकाणी लोकप्रतिनिधी असताना सुद्धा केवळ तडजोड, केवळ टक्केवारी या बाबीमुळं निधी देऊन सुद्धा त्या निधीचा योग्य उपयोग झाला नाही, विनियोग झाला नाही. त्याचा फक्त
येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेकडून कसा प्रतिसाद मिळू शकतो असं तुम्हाला वाटतं?
जनता गेल्या 30 वर्षापासून मी जेव्हा जेव्हा निवडणुका पाहिलो तेव्हा तेव्हा देगलूर मतदारसंघातली जनता हे शिवसेनेच्या पाठीशी भक्कमपणानं उभी आहे, आशीर्वाद दिलेला आहे. आमचे पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका सर्व बाबतीत देगलूरच्या जनतेचे उपकार मानाव तेवढे कमी आहेत. त्यांचे पाय धुवून जरी आम्ही पाणी पिलो, आमच्या काचीचे जोडे जरी चप्पल जरी त्यांना शिवून दिलो तरी आम्ही जनतेचे उपकार कधी फेडू शकणार नाही. आणि जनतेचे उपकार फेडण्या इतकी ताकद आमच्यात तरी नाही. त्यांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलं, भरभरून आशीर्वाद दिला. आम्हीच कुठेतरी कमी पडलो, आमचेच निवडून आलेले लोक गद्दारी केली, दगाबाजी केली, म्हणून जनता आम्हाला थोडं आमच्यावर नाराज नाही, आमच्या उलट आमच्या आशीर्वाद त्यांचे आमच्यावर आशीर्वाद आहे. आणि या निवडणुकीत सुद्धा जनता आम्हाला भरभरून प्रेम देईल, भरभरून आशीर्वाद देईल आणि या दलबदलू लोकांना गाडण्याशी आम्ही स्वस्त बसणार नाही.
गेल्या अनेक दिवसापासून आपण या मतदारसंघामध्ये येणाऱ्या विधानसभेसाठी आपण तयारी करताय आणि जनतेच्या गाठी भेटी सुद्धा आपण घेत आहात, तर कशा पद्धतीने सध्या तुम्हाला तो जनतेचा कल दिसून येतो, काय भूमिका, काय वाटतं तुम्हाला हे सगळं वातावरण पाहिल्यावर?
नमस्कार, मी नागनाथ वाडेकर. मी मागच्या 30 वर्षापासून शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये कार्यरत आहे. मी या पक्षामध्ये कार्य करीत असताना शाखा प्रमुख पासून ते उपजिल्हा प्रमुख पदापर्यंत सर्व पद मी मी पार पडलेले आहे. त्यानंतर 2012ला मी जिल्हा परिषद सदस्य पण होतो आणि हे कार्य करीत असताना मोठ्या प्रमाणामध्ये मी जनसेवा केलेली आहे. अनेकाचे प्रश्न आरोग्याच्या संदर्भात असतील, शेतकऱ्यांच्या संदर्भात असतील किंवा एखाद्या कुठल्या तरी विकासात्मक कार्य असेल, हे कार्य नेटवर्कच्या माध्यमातून देखील, सामाजिक नेटवर्कच्या माध्यमातून मी कार्य केलेले आहे. म्हणून मी मागच्या 2014 पासून 2000 तसं तर 2009 पासून मी पक्षाकडे उमेदवारी मागित आहे. परंतु विद्यमान आमदार सुभाषराव साबणे यांनी असल्यामुळे मला ती संधी उपलब्ध झालेली नाही. पण मी तो काय पाठलाग सोडलेला नाही. पक्षाकडे मी 2014ला, 2019ला पण मी उमेदवारी मागितलेली आहे. पण हे उमेदवारी मला न मिळता की आपल्यातून निघून गेलेले दलबदलू माननीय सुभाषरावजी साबणे साहेब यांना उमेदवारी मिळालेली आहे. पण त्यांनी कालांतराने त्यांनी पक्ष सोडून गेले, म्हणून आज रोजी माझी संधी, मला संधी मिळेल या उद्देशाने मी पक्षाकडे मागणी करीत आहे. माझा उद्देश असा आहे तिकीट मागण्याचा की मला ह्या भागातील लोकांची जनसेवा करायची आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून मी अनेक प्रश्नाला हात घालीत आहे आणि अनेक प्रश्न घेऊन मी जनतेसमोर जात आहे आणि जनतेच्या प्रश्नासाठी अहोरात्र रस्त्यावर उतरत आहे. महेश पाटलाच्या सोबत हमेशा करता मी कार्यरत आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, एखाद्या खताचा प्रश्न असेल, सिंचनाचा प्रश्न असेल, कापसाचा प्रश्न असेल किंवा निराधार माता भगिनीचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न घेऊन आंदोलन मी केलेले आहे. म्हणून मला आज जनता इथं तुम्ही उभा टाकावे अशी मी असं मला अनेक जनतेकडून बोलल्यामुळे मी आज पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. आणि उमेदवारी मागत असताना माननीय महेशजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व मतदारसंघातील पूर्ण पदाधिकारी एकमत होऊन सर्वांच्या सहीनिशी आणि मी पक्षाकडे, पक्षश्रेष्ठीकडे मागणी केलेली आहे आणि पक्षश्रेष्ठी मला उमेदवारी निश्चित देतील अशी मी अपेक्षा करतो, कारण तसं त्यांनी होकार दिलेले आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्यातल्या प्रमुख काय अजेंडा असणार, प्रमुख तीन कोणत्या महत्वाच्या गोष्टी त्यावर कार्य करणार आहात?
मी एक लेंडी प्रकल्प आज बऱ्याच दिवसापासून रेंगाळलेले आहे. त्या लेंडी प्रकल्प जर झाला असेल तर इतर या भागातील हजारो शेतकऱ्यांचा प्रश्न, सिंचनाचा प्रश्न सुटेल आणि पिण्याच्या पाण्याचा पण प्रश्न सुटेल, हा एक मुद्दा आहे. आणि या भागामध्ये आरोग्याचा प्रश्न खूप मोठा आहे, कारण इथे एक अशी परिस्थिती आहे की हा मतदारसंघ आमचा महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा या तीन राज्याच्या सीमेवर असल्यामुळे अनेकाचा प्रश्न त्या भागातून बी या भागामध्ये लोकांचा कल दिसतोय की बाबा इथं एक मोठा एक वैद्यकीय महाविद्यालय झाला पाहिजे आणि त्या महाविद्यालयाच्या माध्यमातून लोकांची आरोग्याची सेवा झाली पाहिजे, हे एक झाला. आणि सुशिक्षित बेकारांचा प्रश्न खूप मोठा आहे. सुशिक्षित बेकारांचा प्रश्न जर समजा मार्गी लागला, त्यांना जर स्वयंरोजगार जर उपलब्ध झाला तर खरोखरच आज या ठिकाणचे बरेच सुशिक्षित बेकार आज आपल्या आपल्या कुटुंबाला सुधारतील आणि आपल्या उदरनिर्वाह करण्यासाठी पुढे येतील आणि त्यांचे राहणीमान, त्यांचं म्हणजे जीवनमान सुधरेल.
महाविकास आघाडीमध्ये अनेक तीन पक्ष आहेत आणि त्यानंतर त्यांची काही इतर संघटना सुद्धा सामील आहेत, परंतु तुम्हालाच उमेदवारी मिळावी यासाठी मागणी करताय, तर कोणत्या आधारावरती करताय किंवा त्यामागचं काय तुमचा हेतू आहे किंवा कशा पद्धतीने किती कोणत्या बेसवरती तुम्हाला मिळेल असं शाश्वत वाटतंय?
मी मागच्या 30 वर्षाच्या काळामध्ये कार्य करीत असताना माझ्या पक्षातील अनेक कार्यकर्त्यावर खूप मोठा अन्याय झाला आहे. ते अन्याय मला दूर करण्यासाठी मला त्यांना प्रतिनिधित्व प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधित्व मिळावे या उद्देशाने मी पुढे कार्य करीत आहे आणि कार्य करणार आहे. आणि हे जर तीन पक्षाचं जरी महाविकास आघाडी जरी असेल तरी पण आम्ही मागच्या काळामध्ये पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसला आम्ही भरघोस मतांनी निवडून दिलो, अहोरात्र मेहनत केलो. माननीय महेशजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमची पूर्ण टीम अहोरात्र रात्राचे दिवस करून दिवसाचं रात्र करून आम्ही त्यांना निवडून दिलो. त्याच्यानंतर कालच्या लोकसभेला पण आम्ही त्याच पद्धतीनं आमचे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा आदेश पाळून आम्ही सर्वजण यामध्ये वाहून गेलो आणि त्यांना आम्ही निवडून दिलो. म्हणून यावेळेस येणारी विधानसभा हे मला मिळावे यासाठी मी प्रयत्न करीत आहे आणि ते मला मिळेल एवढी मला निश्चितता वाटते आणि मला ती अपेक्षा आहे. आणि जेव्हा मला जर निवडणूक उमेदवारी मिळाली तर तिन्ही पक्षाच्या लोकांनी मला सहकार्य करतील अशी मला अपेक्षा आहे.